नमस्कार शेतकरी मित्रांनो, ॲग्रिकल्चर इंडस्ट्री या चॅनलमध्ये मी छगन बाडा आपलं सर स्वागत करतो. मित्रांनो, आता आपण अ, शेतकऱ्यांकडे आहे आणि या प्लॉटमध्ये अ, जे पुढं गेलेली रोपं असतात ती दिली होती शेतकऱ्यांना आणि सेकंड ब्रेडवरतीच याची लागण आहे. अ, तर शेतकऱ्यांकडून जाणून घेऊया याच्याविषयी संपूर्ण माहिती. नमस्कार साहेब, सर्वप्रथम तुमची ओळख सांगा आम्हाला.
रणजित रामगोंडा होनूरगे, राहणार सुळकूट, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर.
बरं, अ, याच्यामध्ये रोपांची काय परिस्थिती झाली आणि तुम्ही कुठल्या मनस्थितीत रोपं लावली होती?
रोपांची परिस्थिती फार पुढे गेली होती, पण सेकंड बेड होतं.
बर.
साहेब म्हटले लावू नका म्हणाल ती, पण नंतर म्हटलं साहेब म्हटलं ते सर तर हे करा.
हां हां, असू द्या, हां कंटिन्यू.
आणि साहेब म्हणाले परत शेड्यूल आमचा आहे, वापरून बघा, सेकंड बेड आले खर्चिक पडू नका, लावून ट्राय करून बघा म्हटलं.
हां हां बरं, मग अ, याच्यामध्ये किती रोपं लावली तुम्ही?
साडेचार हजार.
अ, पुढे गेलेल्या रोपाचं साहेबांनी पैसे घेतले का मग?
नाही घ्यायचे, नाही घेतले अजून.
नाही घेतले? नाही
नाही नाही घेतले नाही. इतके शेड्यूल दिले पण एका शब्दानं पण काय अजून विचारले नाही ते.
बरं बरं. आणि पुढे गेलेली रोपं असून सुद्धा तुम्हाला को- काय परिस्थिती वाटली याची?
परिस्थिती चांगली वाटली तर सध्या.
बरं, आणि ह्याच्यामध्ये तुम्ही आता किती खर्च केला होता?
सध्या खर्च आता ऐंशी हजार रुपये झाला आहे.
ऐंशी हजार रुपये. आणि उत्पादन किती निघाले?
उत्पादन आता सोळा टन दोनशे निघले.
सोळा टन दोनशे किलो.
दोनशे म्हणजे सरासरी तीस नंतर तरी बी चांगलं उत्पन्न झालं आहे.
हा हां. आणि पाठीमागं ह्याच्यात को- कोणती व- काय होतं?
जिप्सी होती,
जिप्सी. त्याच्यासाठी किती खत घातलं होतं तुम्ही?
त्याच्या तरी खर्च एक पन्नास हजारचा.
शेणखत
शेणखत शेणखत नाही, टोटल सगळंच सगळंच.
सगळं मिळून पन्नास हजाराचं. आणि अ, तेच खत तुम्ही आता पुढं काय त्याच्यात ॲड केलं का?
परवा सध्या एक महिना मागील महिन्यात एक बेसोडच भरून घेतला आहे. बाकीचं काय वॉटर सोल्युशन आहे तेच आहे तेच.
आहे तेच. आणि ह्याच्यामध्ये एवढा खर्च करून एवढं उत्पन्न निघालं आहे, तुमचं मिरचीतला वगैरे असा किती अनुभव आहे?
मिरचीला अनुभव सध्या पहिलाच महिन्याचा अनुभव आहे.
बरं, पहिला अनुभव असून सुद्धा तुम्ही सक्सेस आहे.
होय, सक्सेस आहे, चांगला फायदा झाला आहे.
ओके, चांगला फायदा झाला. पैशात काय उत्पन्न मिळाले
तरी साडेतीन चार लाखाच्या घरात केलं की
आणि खर्च किती झाला याला?
खर्च एक टोटल सगळ्या मिळून आता सध्या पण धरला तर एक लाख दहा हजार रुपये झाला आहे.
एक लाख दहा हजार रुपये. आणि बेनिफिटमध्ये आहे त्यामुळे काय अडचण?
काही अडचण नाही आता, व्हरायटी चांगला आहे एक नंबर.
व्हरायटी कशी वाटली?
अजून आता ते तेरा मध्ये थोडासा माल बघू शकता.
तर थोड्याच ना.
होय,
तर बघा शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी विदाऊट एक्सपिरियन्स शेतकरी जे आपल्याकडे आहेत अ, त्यांच्या प्लॉटमध्ये तुम्ही बघू शकता इथली ह्युमिडिटी आता सध्या सुद्धा इथनं असा घाम यायला लागलाय. अ, तर या परिस्थितीत सुद्धा एकदम असा खतरनाक उत्पादन अ, एकदम कमी खर्चात अ, जे आपल्या इकडं चार पाच लाख रुपये खर्च करून अ, सुद्धा काही लोकांच्या म्हणजे तिथं मेळ खात नाही अशी परिस्थिती काय काय वेळेस झाली. अ, तर याच्यात तुम्हाला रेट काय सापडला होता?
रेट तीस रुपये पस्तीस रुपये, सुरुवातीला पंचेचाळीस गावलेला, सध्या आता तीस रुपये पस्तीस रुपये चालू आहे.
हम्म. तीस पस्तीस. मार्केट कुठलं करताय?
तीस पस्तीस बेळगाव.
अ, जाऊन करताय का इथनं खरेदी होती?
नाही, इथं नाही, गाडी येते, गाडीवरून घेऊन जाते सर
हां, बरं, मग जागेवरच माल देताय तुम्ही.
जागेवरच मला.
बघा शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी जाग्यावर माल देऊन सुद्धा अ, शेतकरी फायद्यात आहेत. तर तुम्ही फायद्यात आहात का आणि तुम्हाला असं उत्पन्न निघलंय का, कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ कसे वाटत आहेत तुम्हाला आणि तुम्हाला माहिती मिळते का आणि माहिती मिळते का हे सगळी संपूर्ण माहिती तुम्ही कमेंटमध्ये आम्हाला सांगायचे. आणि असंच टेक्निकल नॉलेज तुम्ही घ्यायचं आहे आणि अशाच प्रकारचं आर्थिक मजबूतीकरण जे आम्ही करतोय शेतकऱ्यांचं त्यात तुम्ही अ, सहभागी व्हायचं आहे. अ, त्याच्यासाठी तुम्हाला डिटेल्स दिलीत खाली, अ, त्याच्याशी कॉन्टॅक्ट करायचा आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा आणि असंच टेक्निकल नॉलेज घेत राहा. धन्यवाद.